कोल्हारे भागातील खराब रस्ते यासह अनधिकृत बांधकाम आदी अकरा मागण्या घेऊन सामाजिक कार्यकर्ते तथा कोल्हारे ग्रामपंचायत सदस्य विजय हजारे हे पुन्हा एकदा मैदानात उतरत प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविरोधात दोन जानेवारीपासून नेरळ वाणिज्य संकुल येथे आमरण उपोषणाला बसले होते. तर उपोषणकर्ते यांच्या अकरा मागण्या मान्य करत अखेर तीन दिवसानंतर हजारे यांचे आमरण उपोषण सोडविण्यात प्रशासनाला यश आले आहे. रायगड जिल्हा परिषद बांधकाम विभाग कर्जतचे उपअभियंता निलेश खिलारे, इंजिनियर सतीश जगताप व सार्वजनिक बांधकाम विभाग कर्जतचे उपअभियंता संजीव वानखेडे, नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या उपस्थितीत विजय हजारे यांचे आमरण उपोषण सोडविण्यात प्रशासनाला यश आले आहे.
नेरळ ग्रामपंचायत व कोल्हारे ग्रामपंचायतमधील प्रलंबित मागण्यांसाठी मी दोन जानेवारीपासून बेमुदत आमरण उपोषणास बसलो होतो. आजचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता संजीव वानखेडे साहेब तसेच नेरळ विकास प्राधिकरणाचे तांत्रिक अधिकारी खिलारे साहेब, जगताप साहेब आणि जुईकर मॅडम तसेच नेरळचे पोलीस निरीक्षक ढवळे साहेब हे इथे आलेले आहेत व त्यांनी ज्या माझ्या अकरा मागण्या होत्या त्या मागण्या सर्व मागण्यांची पूर्तता सर्व अधिकाऱ्यांनी केलेली आहे. पहिली मागणी माझी अशी होती का नेरळ ग्रामपंचायत हद्दीत बांधण्यात आलेले व्यापारी संकुल खुलं करण्यात यावं, तर त्यावरती जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी हे व्यापारी संकुलवरती सी ओ साहेब दोन महिन्यामध्ये पूर्णपणे कारवाई करून ते पूर्ण वाटप करण्यात येईल अशी त्यांनी मला माहिती दिलेली आहे आणि ते कुणाला वाटप करण्यात येईल हे सी ओ साहेब पूर्णपणे माहिती देतील आणि त्याच्यानंतरच हे वाटप करण्यात येईल. आणि बाकीच्या इतर ज्या अनधिकृत बांधकामाबाबत नेरळ कलम, नेरळ कचेले, नेरळ बोपेले या राज्यमार्गालगत जे अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, ज्या बांधकामांना परवानगी आहेत त्यावरती तुर्तास कारवाई केली जाणार नाही, परंतु ज्या बांधकामांना परवानगी नाही ते ह्या महिना अखेरीस सगळी अनधिकृत बांधकामं काढण्यात येतील असे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांनी लेखी आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. और आणि नेरळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हे एक पंधरा दिवसात पोलीस बंदोबस्त देणार आहेत, तो पोलीस बंदोबस्त घेऊनच हे पूर्ण कारवाई करण्यात येईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तसेच कोल्हारे येथील रस्त्याला संरक्षण भिंत बांधणे, कोल्हारे येथील नॅनो सिटीपर्यंत रस्ता करणे, हे पूर्ण जे रस्त्यांच्या मागण्या होत्या, संरक्षण भिंतीची मागणी होती, बसस्टँड येथील रस्त्याची मागणी होती, या सर्व मागण्या त्यांनी प्रशासकीय स्तरावरती त्यांची कारवाई सुरू आहे व काही कामांच्या प्रशासकीय मान्यता ते या आठवड्याभरात किंवा एक पंधरा दिवसात मला देणार आहेत. हे पूर्ण अकरा मागण्याची पूर्तता प्रशासनाने माझी केलेली आहे. तसेच त्यांच्याकडे प्राधिकरणाकडे किती निधी उपलब्ध आहे, किती खर्च करण्यात आला, कोणती कोणती कामं करण्यात आली त्याची पूर्णपणे यादी त्यांनी मला दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. त्यामुळं माझी पूर्ण अकरा मागण्यांची पूर्तता प्रशासनाने केलेली आहे. त्यामुळे मी हे उपोषण मागे घेत आहे.
Karjat लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.